असं ना बघ, या या
चल उसका मजा लेते हैं। चल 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 चल.
ये साल तुम लोग नहीं, हम लोग जीतेंगे.
तू तुझं काम कर ना.
अरे तुम लोग अभी तक रोमियो और जूलियट को नहीं ढूंढ पाए, तुम लोग क्या जीतोगे बे?
मग तुला काय अवॉर्ड देऊ?
जास्त बोलतोय का?
काय करणार आहे?
ओय, एक मिनिट, कोण आहे रे तुम्ही? निघा इथून.
अभी ये कौन है रे?
तुला माहिती नाही वाटतं मी कोण आहे? ह्या कॉलेजचे प्रिन्सिपल ना माझे पप्पा आहेत. दोन मिनिटं नाही लागणार तुम्हाला रस्टिकेट करायला.
हो, ठीक आहे ठीक आहे, जातो.
हम्म.
अरे कधी बोलली नाहीस तू तुझे पप्पा प्रिन्सिपल करून.
अरे वेडा आहेस का? तुला माझी ऍक्टिंग माहिती नाही का? चल मी निघते, मला लेक्चरला लेट होत आहे.
हो हो, चल, Bye bye.
बाय.
कोण होती रे ती?
ती अरे ती प्रीती आहे, आपल्याच कॉलेज मधली आहे, फर्स्ट इयरला.
ऍक्टिंग भारी करते यार.
हा, ती थिएटर करते ना.
मग तिला एकदा विचार ना, जुलियटचा रोल करेल का?
ठीक आहे, विचारतो मी आणि संध्याकाळी बोलवतो भेटायला.
चालेल चालेल, बोला पक्का भाई.
हम्म.
हे गाईस, हे आहे प्रीती.
हॅलो.
हाय.
हाय प्रीती. आणि हा रोहित, हा सुपर आणि सँडी आणि रुपेश आज नाही आलेत, ते आल्यावर मी भेट करून देतो.
चालेल.
हे बघ प्रीती, आपण आपल्या कॉलेजमध्ये रोमिओ आणि ज्युलियटचा ऍक्ट करतो, तर आम्हाला अजून रोमिओ आणि ज्युलियट भेटले नाही. तर बंटी सांगत होता की तू थिएटर करतेस, तर तू ज्युलियटचा ऍक्ट करशील का? ही काही स्क्रिप्ट आहे, तर तू एकदा वाचून घे आणि सांग आम्हाला.
ठीक आहे, मी एकदा डायलॉग वाचते आणि मग सांगते मी.
हो हो हो.
गाईज, मी थोडंसं पाठ केलंय, मी एकदा तुम्हाला बोलून दाखवू?
हा, बोल ना.
हे बघ रोमियो, आपण मित्रमैत्रिणी आहोत आणि मित्रमैत्रिणींमध्ये कधीच प्रेम नाही होऊ शकत.
अरे वा वा प्रीती, खूप छान केलास यार, मस्त केलास.
खूप छान, खूप छान. हे बघ प्रीती, ज्युलियट म्हणून तर तू फिक्स झाली. काय बोलतो बॉयस?
मस्त मस्त.
ओके, अं, ठीक आहे मग प्रीती, अं, थोडा वेळ तू अजून थांबवू शकतेस का? म्हणजे थोडीशी रिहर्सल करतोय आम्ही, तू पण आम्हाला जॉईन कर.
ठीक आहे, चालेल. हा हा चालेल.
चला काय, आता आपण उद्या भेटून प्रॅक्टिस करूया. आज खूप केली प्रॅक्टिस आपण.
कसली प्रॅक्टिस, आपण मजा मस्तीच केलीये.
ठीक आहे तुला.
जोरात टाकला मला.
<laughs> हे सॉरी गाईज, मला थोडं लेट झालं यार.
अरे काय नाही अबा, हा रुपेश.
हाय.
हाय प्रीती, बस.
यार सॉरी गाईज, मला आज पण लेट झालं.
प्रीती, तुला एवढं लेट का होतं?
त्यामुळे आपली रिहर्सल पण लेट होती.
अरे ऍक्च्युली माझ्या इथे ना ऑटो नाही मिळत रे लवकर.
ठीक आहे, मी उद्यापासून मी घ्यायला येतो.
ओके, thank you यार. हा बंटी, दोनच मिनिटं, मी लगेच येते. अरे खालीच उतरते. ओके, चल चल, बाय. बंटी, सो सॉरी, मला माहित.
काय सॉरी? किती वेळ कधी बसून खाली उभा आहे मी.
ठीक आहे ना यार, होतो लेट.
काय होतो? काय करत होतीस एवढा वेळ?
मेकअप करत होती.
मेकअप कर आणि भूत दिस.
आता लेट ना होते.
हो हो, चल सरळ चल.
टाइम का झालाय बघ ना, आता येते. तुला बोलतो बघ असं.
हा ना यार.
कुठे लक्ष आहे? काय प्रीती, किती लेट?
हा ना यार, रोजच सायचं.
गाईस चिल, आत्ताच आली ती, बसू द्या तिला जरा.
सॉरी गाईज, पण आता ना आपण जरा ऍक्ट कडे पण लक्ष देऊया यार. आपण अजून रोमियोच नाही शोधलाय. भाई, आपल्या ऍक्ट साठी ना आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत आता.
अगं मी केलं असतं, पण मी जरा डायलॉग विसरतो यार.
खायचं विसरतो का?
ए घाबरे तू, तू का बस.
तू गप्प बस. तुला गप्प बस म्हणजे
ए गप यार, काय करताय तुम्ही? आपण कशाला बसलोय? रोज काय?
हा ना यार, मी पण केली असती, पण माझी ऍक्टिंग नाही ना.
ए तू शांत बस. हा बंटी जास्त ओढतोय ना, याला बघू किती ऍक्टिंग आहे, त्यांनी डायलॉग करतो.
हा
तू करेल ना, त्यात काय एवढं मोठं? ए प्रीती, चल करू आपण.
हा ठीक आहे ठीक आहे कर.
जुलेट, माझी राणी तूच आहेस. तुझ्याशिवाय माझा कोणी नाही. माझी होशील ना तू? त्याच्या पुढे काय होतं रे?
घोड्यावर बसेल.
माझ्या समोर, माझ्या माझ्या पुढ्यात राहशील का तू?
मी तुला कधीच सोडून जाऊ शकत नाही जुलेट.
यार काय टाइमपास लावलाय. ए रोहित, एक काम कर, तू कर, ये.
हा हा ठीक आहे ठीक आहे, जा.
हा जा, ट्राय कर जा. अरे मी अरे एकदा ट्राय तर करून बघ. बघ तर जा.
अरे ये रे, ये.
मिलिंद, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. राहशील ना?
अरे तुम्ही दोघे इकडे
हो अरे डायलॉगची प्रॅक्टिस करत होतो.
काय करत कसं आहे?
मस्त ना.
ए गाईज एक मिनिट, मला एक कॉल येतोय, मी आलेच. हा
काय रे तुझं आणि तुझे काय चालू आहे?
अरे काय नाही रे, काहीच नाही.
असं काय नाही, मला काहीतरी गडबड वाटते भाई.
तुला का असं वाटतंय पण?
खरं खरं सांग.
अरे आम्ही फ्रेंड्स आहोत खरंच.
फ्रेंड्स की
ए गाईज सॉरी, ऍक्च्युली एक फोन आलेला मला.
ओके, चल ए, प्रीती बाय बाय. चल रोहित, चल बाय Bye bye.
बाय. यार ते माझे काय डायलॉग होते? हा आपण मित्रमैत्रिणी असतो, पण तू माझ्या
अरे काय प्रीती किती विसरतेस ग, नीट करा जरा.
आता कोण टाइमपास करतोय बघ.
अरे गप्प बस. अरे करते ना ती, उगाचच बोलताय तिला. अरे पण तू का साईड घेतो तिची?
घेऊ दे ना, बेस्ट फ्रेंड आहे माझा तो.
आजकाल हा जास्तच साईड घेतोय मी.
या.
Hi guys.
अरे सुपर,
अरे
हो सुपर.
तू इकडे कसा?
अरे मला बंटीनी बोलवलं.
अरे हा, माझा काल बोलणं झालं त्याशी.
पण सॉरी हा गायज, मी जरा खूप दिवस ट्रिपला गेलो होतो. पण हे चुकीचं आहे, तुम्ही माझ्याशिवाय प्रॅक्टिस करताय.
नाही रे, तू नव्हता ना आता आम्हाला खूप कंटाळा येत होता. हो ना?
हो नक्की.
हा ना यार, खूप मिस केला भाई. बस.
चल.
मग गाईज, कुठपर्यंत झाली तुमची तयारी?
अरे काय तयारी, ही प्रीती नुसती डायलॉग विसरतीये.
आणि लेट पण येते.
अरे किती रे, तो आत्ताच आलाय आणि तरी पण तुमचं बडबड चालू आहे.
आता तू एवढ्या दिवसांनी आलास तर एक गाणं तरी होऊन जाऊन दे.
हा हा हा.
अरे ते सगळे ठीक आहे गाईस, पण तुम्ही त्याच्या पेजला सबस्क्राईब केलं का? विशाल म्युझिक.
अरे हा हा करतो ना आता.
अरे हा करतो ना.
मग कोणतं गाणं गाऊ?
मन धागा धागा.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता.
मन धागा धागा रेशमी दुआ.
कडा कडा घ्या, कडा सुपर यार, मजा आली यार, मजा आली.
चला यार, सुपर मस्त एकदम.
ए चला गाईज, आता निघूया, खूप लेट झालंय.
हा यार, चला, खूप लेट होतो.
चल, मी तुला सोडून येतो.
बघितलं का, आज मी प्रीती साईड घेत होता.
आणि तो आजकाल तिला सोडायला पण खूप जातो.
काय रे, काय सीन आहे? आवडते का त्याला प्रीती?
आम्हाला पण असं वाटतंय भाई. हो का? हा चल.
हे बघ रोमियो, आपण दोघं कधीच एकत्र नाही येऊ शकत. आणि तसं पण आपण दोघं तर मित्रमैत्रिणी आहोत. मित्रमैत्रिणींमध्ये थोडी प्रेम असतं.
एक मिनिट, कोण बोललं की मित्र आणि मैत्रिणीमध्ये प्रेम नाही?
म्हणजे?
म्हणजे हेच, मला तुला काहीतरी सांगायचं होतं, पण माझ्या मनात भीती होती की मी हे सांगेल तर आपली मैत्री तुटेल.
म्हणजे? हे बघ, मला काहीच समजत नाहीये. तुला जे काही सांगायचंय ना नीट सांग.
म्हणजे हेच की तू मला खूप आवडतेस आणि तू माझ्यासोबत असलीस की मला खूप छान वाटतं, आणि तू सोबत नसतेस तरी मला तूच दिसतेस.
पण असं का?
कारण तुझं हसणं, तुझं बोलणं या सगळ्यामुळे मी तुझ्या प्रेमात पडलो. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, तू शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. राहशील ना?
रोहित, खूप छान झालं. ए बंटी, मी आले.
रोहित, बाकीचे कुठे आहेत?
अरे मी पण त्यांच्यासाठीच थांबलोय, येत आहे.
हे काय हातात तुझ्या? एक मिनिट दाखव. ओहो, रिंग. कोणाला प्रपोज करणार आहेस?
अरे नाही रे,
भारी आहे रे. कशी वाटते?
छान आहे.
अरे ही निघत नाहीये रोहित यार. अरे थांब. हो आई, अगं हो दोन मिनिटात येतेच आहे. हो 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 चल रोहित, मी तुझी रिंग उद्या काढून देते, आता मला उशीर होतोय. Okay bye.
अरे रोहित, काय रे, प्रीती का गेली अचानक?
अरे त्या मम्मीचा फोन आला ना, ती घरी गेले.
मग काय सीन रे? प्रीतीला तू लाईक करतो ना?
नाही रे, तुला तेच सांगतो दहा वेळा.
खरं खरं सांग, प्रीती आणि तुझ्या माहिती काय चालू
बघ तू पण तेच विचारतोय.
भाई, जे मनात आहे ना ते बोलून टाक प्रीतीला.
बोलून टाक ना जे आहे ते मनामध्ये.
खरं सांगू,
हो,
ती मला खूप आवडते, पण ना मला भीती आहे आमची जी मैत्री आहे ना ती तुटून जाईल.
एवढी छोटी गोष्ट? अरे आम्ही आहोत ना, तुझी सेटिंग लावून देतो ना भाई.
आम्ही लावतो तुझी सेटिंग, एवढं काय त्यामध्ये.
आणि भाई, आज व्हॅलेंटाईन डे आहे, प्रपोज करून टाक ना.
ठीक आहे.
काय गाईज, मला एवढं घाई घाई का बोलवलंय?
अरे तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
सरप्राईज?
हा.
काय रोहित, काय झालं?
प्रीती, ही रिंग तुझ्या हातामध्ये खूप छान दिसते. तुला आठवतंय ही रिंग तुझ्या बोटामध्ये अडकली होती, तर मला खूप आनंद झाला.
म्हणजे
तुला माहिती आपण रिहर्सल मध्ये भेटायचो तर फक्त मी तुलाच बघायचो आणि मला खूप छान वाटायचं. आणि एकदा दोनदा तर मी यांना खूप भांडलो पण आहे की मीच फक्त प्रीतीला यायला लागलो. मला खूप दिवसापासून तुला एक गोष्ट सांगायची आणि तो दिवस आज आलाय. प्रीती, तू मला खूप म्हणजे खूप आवडते. प्रीती, एकदा बोल ना की तुला पण मी खूप आवडतो.
काय हे काय बोलतोयस तू? आणि हा काय मूर्खपणा आहे? हे सरप्राईज देणार होता तुम्ही? आणि रोहित, तुला काय वाटतं, तू असं गुडघ्यावर बसून मला प्रपोज करशील तर मी तुला हा बोलेल? तर एक मिनिट, हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. आणि हे प्रपोज वगैरे ना सगळं ऍक्टमध्येच छान वाटतं, रिअल लाईफमध्ये नाही. आणि कोणत्या रिंग बद्दल बोलतोयस तू? ह्या ह्या रिंग बद्दल ना? घे, ही घे तुझी रिंग. मला नकोय तुझी रिंग, कारण मी ना फक्त तुला मित्र मानते, त्या पलीकडे काहीच नाही.
अरे पण
आणि काय रे, तुम्ही याच्यासाठी याला सपोर्ट करताय? अरे मी तुम्हाला फक्त चांगला मित्र मानते. आणि रोहित, मला कधीच वाटलं नव्हतं रे की तू हे सगळं बोलशील.
मला ना तुझं तोंड पण बघायचं नाहीये आणि तुमचं पण.
चुकी केली रे, लय लय चुकी केली. तू बोला प्रीतीला मनाची गोष्ट सांग, सांगितली. काय बोलली ती मला? म्हणते काय बोलली ती? पूर्ण बघणार बोलली. सांगा आता काय करू मी?
अरे ती काय कामची सोडून गेली का रे तुला? येईल वापस ती. पी.
अरे बाबा नको टेन्शन घेऊ, आम्ही आहेत ना, टेन्शन नको घेऊ, येईल परत.
हा अरे तर
येणार भावा, माझी जबान आहे.
ह्याच जबानीवरती मी तिला बोललेलो, काय बोलू मी?
टेन्शन घ्यायचं ना भावा.
हे! थांब अगोदर थांब.
ए आम्ही तर बस. रोहित.
अरे प्रीती, का सोडून गेलीस तू मला? तुझ्या विना नाही राहू शकत मी प्रीती. चाललो मी आता जीव द्यायला.
ए रोहित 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 रोहित.
अरे रोहित, ही काय हालत करून घेतली स्वतःची? आणि हाताला काय हात वगैरे कापून घेतलेस की काय?
अरे काय रे, तुला किती कॉल केले, एक पण कॉल उचलला नाहीस.
आणि तुझ्या घरी पण विचारलं, तुझ्या घरचे काय बोलतच नाहीयेत.
अरे काय झालं सांग ना.
एका पण कॉलचा उत्तर नाही दिला तुम्ही. सांग आता मी काय करू? जगायचंच नाही यार मला.
असं काय बोलतोय जगायचं नाहीये? तुला काय वाटतं हे सगळं करून का ती वापस येणार आहे?
फसवलं रे तुम्ही, फसवलं तुम्ही. सगळे बोललेले की बोलणार प्रीतीशी, सुपर हे हे सगळे बोललेले की आम्ही बोलू प्रीतीशी, कोणच काय नाही बोललं.
अरे तू कशाला टेन्शन घेतोय? सँडी आणि रुपेश गेलेत प्रीतीशी बोलायला.
काय होणार आहे? काय बोलणार ती? कसा भेटू तिला मी?
अरे तू टेन्शन घेऊ नको, मी प्रीतीला भेटतो आणि तिला बोलतो तुला भेटायला.
खरंच खरंच बोलशील?
हो मी बोलतो तिला, बोलतो मी तिला. आता तू आराम कर.
तुम्ही या ना.
काय मग प्रीती, कशी आहेस तू?
मी मस्त, तुम्ही?
एकदम मस्त.
आम्ही पण मस्त.
काय रे प्रीती, एवढ्या दिवस आली नाहीस, किती कॉल केले तुला?
विसरलीस ना आम्हाला.
अरे असं काही नाहीये, माझी तब्येत जरा बरी नव्हती म्हणून.
एक विचारू का तुला, रोहित सोबत बोलणं होतं का तुझं?
हे बस उपर, मला ह्या विषयावर नाही बोलायचं.
अगं प्रीती, त्यांनी हात सुद्धा कापून घेतलाय.
काय? मग तो मूर्खपणा करतोय.
अगं हो प्रीती, त्याने गोळ्या वगैरे पण खाऊन घेतल्या, माहिती आहे तुला?
पण तो असं का करतोय, काय कारण आहे?
अगं प्रीती, तुला माहिती आहे ना त्याला तू खूप आवडतेस, म्हणून तो असं करतोय.
पण मला नाही आवडत तो, मी त्याला फक्त मित्र मानते.
अगं प्रीती, मान्य आहे की तू त्याला फक्त मित्रच मानतेस, पण तू एकदा त्याच्याकडे बघ ना, तो तुझ्यावरती खूप प्रेम करतो. अगं तो आमच्यासोबत भांडण करतो की तुला घ्यायला यावं म्हणून तिकडे. अगं रिहर्सल मध्ये पण तू फक्त तुझ्याकडेच बघत असतो.
अगं जेव्हा तो तुला प्रपोज करत होता ना, तेव्हा तो किती हॅपी होता. त्याला वाटलं की तू त्याला हा बोलशील.
पण तू नाही बोललीस.
हे बघ प्रीती, आम्ही तुला असं नाही म्हणत आहेत की त्याच्या प्रेमाला होकार दे, पण आमची अशी इच्छा आहे की तू त्याला एकदा घरी येऊन भेट.
प्लीज प्रीती, एकदा तू बोलून तर बघ त्याला.
ठीक आहे, तुम्ही बोलताय म्हणून मी त्याला एकदा भेटते.
रोहित, उठ, बघ कोण आले. रोहित, उठ जरा.
रोहित, मला माफ कर यार, मी तुझ्या प्रेमाला कधीच समजू नाही शकली. प्लीज मला माफ कर. आणि ही काय हालत केली आहेस रे स्वतःची तू? आणि काय किती रक्त येतंय हे, कशाला काढलीस पट्टी? नको उठूस तू.
प्रीती, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहशील ना?
हो, मी शेवटपर्यंत तुझ्या सोबतच राहील.
अरे भाई, रोहितला रोहितची प्रीती तर भेटली, आता आपलं काय?